नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या पुणे प्राईममध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुण्यात मनसेची धुरंधर बैठक, राज ठाकरेंनी दिल्या कडक सूचना. जमीन व्यवहाराची निवृत्ती न्यायाधीशांमार्फत चौकशी व्हावी, Raju Shetti यांची मागणी. बच्चू कडूंच्या उपस्थितीत Shetkari Ekta परिषदेची बैठक आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीत बदल. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पुरंदर तालुक्यातील वाल्हे गावात आद्य रामायणकार महर्षी वाल्मिकी मंदिर परिसरात त्रिपुरारी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर दीपोत्सवाचा सुंदर सोहळा पार पडला. या निमित्तानं महर्षी वाल्मिकी आणि भगवान शंकर यांच्या प्रतिकृतींची आकर्षक रांगोळी साकारण्यात आली होती. निसर्ग जगवा, निसर्ग वाचवा, प्रदूषण रोका, कचरा फेकू नका असा संदेश या रांगोळीतून देण्यात आला. एकंदरीतच रांगोळीभोवती लखलखते दिवे, वंदनीय वाल्मिकी ऋषींची प्रतिमा आणि आनंदाचा उत्सवमय माहोल यावेळी पाहायला मिळाला. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या बहुप्रतीक्षित निवडणुकीसाठी तयार करण्यात येणाऱ्या प्रारूप मतदार यादीच्या प्रसिद्धीच्या तारखेत राज्य निवडणूक आयोगानं महत्त्वाचा बदल केलाय. सुरुवातीला सहा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध होणारी ही यादी आता नऊ दिवसांनी पुढे ढकलण्यात आली असून चौदा नोव्हेंबरला प्रसिद्ध केली जाणार आहे. महाविकास आघाडीसह विविध स्तरांतून मतदार यादीतील त्रुटी, दुबार नावे आणि मृत मतदारांची नावं वगळण्याची मागणी जोर धरत होती. अखेर या मागणीची दखल घेत निवडणूक आयोगानं प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्याचे वेळापत्रक बदलण्याचा निर्णय घेतलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी संबंधित कंपनीनं केलेल्या पुण्यातील जमीन खरेदी प्रकरणाची चौकशी निवृत्त न्यायाधीशांमार्फत व्हावी असं शेतकरी नेते Raju Shetti यांनी म्हटलंय. ते इंदापूर येथे माध्यमांशी बोलत होते. ज्या अर्थी एवढी कमी किंमत दाखवली गेली याचा अर्थ सरकारचा फार मोठा महसूल त्याच्यामध्ये बुडालाय. हा व्यवहार अठ्ठावीस दिवसात झालाच कसा असा प्रश्न शेट्टी यांनी उपस्थित केलाय. सत्तर हजार कोटी रुपये पचले म्हणून सगळ्याच गोष्टी पचतील असं कोणी समजायचं नाही असा टोला त्यांनी अजित पवार यांचं नाव न घेता लगावलाय.
माहिती अशी आहे की ती वर्ग दोनची जमीन असावी, म्हणजे त्याच्यावर सरकारला नजराणाही भरावा लागला असणार. म्हणजे ज्या अर्थी इतकी कमी किंमत कमी दाखवली गेली त्याचा अर्थ सरकारचा फार मोठा महसूल त्याच्यामध्ये बुडालेला आहे. आणि मुळात वर्ग दोनची जमीन होती आणि ती निविदा काढून विकली असती तर सरकारलाही महसूल चांगला मिळाला असता, खरेदीदार चांगला मिळाला असता. परंतु अक्षरशः घाई गडबडीनं स्टॅम्प ड्युटी चुकवून, स्टॅम्प ड्युटी कमी करून हा सगळा मोठा घोटाळा झाला आहे. आणि त्यामुळं खरं तर एखाद्या निवृत्त न्यायाधीशामार्फत याची सखोल चौकशी झाली पाहिजे. असे व्यवहार, कारण पुण्यासारख्या शहरातल्या ठिकाणी ज्याची इंचामध्ये करोडो रुपये किंमत होते, अशा जमिनी जर अशा कुणी लाटायला लागलं तर बरोबर नाही. सत्तर हजार कोटी रुपये पचले म्हणून सगळ्याच गोष्टी पचतील असं कोणी समजायचं काय कारण.
आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे पुणे दौऱ्यावर असून त्यांनी शहरातील पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेतली आहे. या बैठकीनंतर मनसे नेते राजेंद्र वागसकर यांनी पत्रकार परिषद घेऊन बैठकीचा आढावा दिला. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेची ही धुरंधर बैठक झाली असून राज साहेबांनी यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना काही कडक सूचना दिल्याची माहिती वागसकर यांनी दिली आहे. मनसेकडून पुणे जिल्ह्यातील एक लाख चव्वेचाळीस हजार आणि शहरातील नव्वद हजार दुबार मतदार शोधण्यात आल्याचेही त्यांनी सांगितलंय.
राजसाहेबांनी बोलवले, बैठक झाली, सगळं मान्य आहे. काही सूचना पदाधिकाऱ्यांनी केल्यात, शाखाध्यक्षांनी केल्यात, त्या सूचनेचं पालन आम्ही आता करत आहोत. आणि असं काही नाही की काही झापलं वगैरे असं काही नाहीये, परंतु काही कडक सूचना दिलेल्या आहेत की बाबा त्याचं पालन व्हावं असं आदरणीय राजसाहेबांनी आता या बैठकीत सांगितलेलं आहे.
जे काम करणार नाही, हो ऐका ना, जे काम करणार नाही त्यांनी राजीनामे द्या.
नाही नाही राज ठाकरेंनी मुंबईमध्ये ते ढीगभर पुरावे दाखवले, मात्र कार्यकर्ते इथे ग्राउंड लेवलला काम करताना दिसत नाहीयेत. राज ठाकरे तिकडे सगळ्यांना एकत्र घेऊन लढतायत मुंबईमध्ये, पण कार्यकर्ते इथे ग्राउंड लेवलला काहीच काम करताना दिसत नाहीये.
काही महत्वाच्या सूचना केलेल्या आहेत, त्या महत्वाच्या सूचनाचं पालन आता होईल आणि त्या पद्धतीने काम या ठिकाणी होईल अशा त्यांनी मी मागाशीच सांगितलंय की कडक शब्दात त्यांनी आम्हाला काही सूचना केलेल्या आहेत.
तर पुण्यामध्ये पुण्यामध्ये दुबार मतदार जे आहेत ते मनसेकडून आतापर्यंत किती शोधण्यात आलेले आहेत, त्याची काही आकडेवारी आता साहेबांना दिली आहे?
नाही, ती पुणे जिल्ह्याची जी यादी आहे ती एक लाख चव्वेचाळीस हजारची आहे, पुणे जिल्ह्याची यादी आहे. आणि शहराची यादी सुद्धा आता त्यातले मला वाटतं शहरात नव्वद हजार यादी आहे ती ती यादी आहे. मग काय काय मतदारसंघात आमच्या लोकांनी काम केलेलं आहे की बाबा एकाच ॲड्रेसवर खूप लोक आहेत, ते ते सगळं आता साहेबांना या ठिकाणी.
Shetkari Ekta परिषदेच्या वतीनं आज पुण्यात झालेल्या बैठकीत शेतकरी नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी सरकारवर तीव्र शब्दांत हल्लाबोल केलाय. सरकारनं शेतकऱ्यांची दिशाभूल केली आहे, तारीख देऊन सरकार फसलं आहे, आता शेतकऱ्यांना सन्मान आम्हीच परत मिळवणार असे कडू म्हणाले. जर सरकारने विश्वासघात केला तर एक जुलैला महाराष्ट्रातील चार ठिकाणी रेल्वे रोको करत न भूतो न भविष्यती असं आंदोलन करण्याचा इशारा कडू यांनी दिलाय.
निर्णय झाला शेतकऱ्यांविषयी, कर्जमाफीसाठी देखील मोठी तारीख दिली होती फडणवीसांनी, त्याच्यानंतर काय बोलणं झालं?
तारीख मोठी नाही, ते तारीख देऊन सरकार फसलं आहे आणि हा सन्मान जेथपर्यंत कर्जमाफीचा पैसा बँकेत जमा होत नाही तोपर्यंत तो पूर्ण सन्मान होऊ शकत नाही. तुम्ही लक्षात घ्या का आज महाराष्ट्र या वर्षात होरपळून गेलेला आहे. अतिवृष्टी झाली, कमी भाव भेटले आणि जर आज जर त्याच दिवशी कर्जमाफी झाली असती तर पंचवीस सव्वीसचा खरा शेतकरी जो आहे, अडचणीत असतो शेतकरी, तो त्या कर्ज माफीमध्ये आला नसता. कारण आतापर्यंतचा रीतिरिवाज काय आहे, थकीत कर्ज माफ झालं. मग पंचवीस चोवीसचा पंचवीस सव्वीसचा कर्ज थ-, शेतकरी जो कर्जदार शेतकरी आहे तो आला असता का? त्याच्यानं सगळ्या मीडियावर त्याच बोंब आहे, लांबची तारीख भेटली, लांबची तारीख भेटली. पण त्या लांबच्या तारखेमध्ये सुद्धा आम्ही सोनं करणार आहोत. त्या तारखेचं सोनं करण्याचं काम बच्चू कडूचं आहे, आमच्या सगळ्या नेत्यांचं आहे. आणि या तारखेचं सोनं करण्यासाठी आम्ही सरकारवर विश्वास ठेवतोय. सरकारनं जर विश्वासघात केला तर एक जुलै तीस जून दोन हजार सव्वीस नंतर येणारी एक जुलै आहे, महाराष्ट्रातल्या किमान चार ठिकाणी रेल रोको होईल. ते रेल रेल रोको एवढं राहील का ते भूताना भविष्य असेल. सरकारनं हे लक्षात घ्यावं. आम्ही तुमच्यावर विश्वास आहे, पण शेतकऱ्याचा विश्वासघात केला तर मात्र आम्ही कुठं थांबणार नाही. याच्यापेक्षा दुपटीनं ते आंदोलन मोठं होईल, हे सुद्धा इशारा.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी.
आळेफाटा पोलिसांनी घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील दोघांना अटक करून पाच गुन्हे उघडकीस आणून आठ लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. आळेफाटा पोलिसांकडून आलेल्या माहितीनुसार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी मंगळूर येथील विक्रम महादूर डेरे हे काही कामाच्या निमित्तानं दुपारी बाहेर गेले असता कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं त्यांचे राहते घराचे दरवाजे कुलूप तोडून दरवाजावाटे आत प्रवेश करत घरातील कपाटात असलेले एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. याबाबतची फिर्याद त्यांनी आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली होती. आता यात आठ लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आगामी महापालिका निवडणुकीच्या रणसंग्रामात भोसरी विधानसभा मतदारसंघातील लढत यंदा अत्यंत प्रतिष्ठेची बनली आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी एक हाती सत्ता मिळवत तब्बल तेहतीस नगरसेवक निवडून आणले होते आणि मतदारसंघाला दोन महापौर, दोन स्थायी समिती अध्यक्षपदांनी संधी मिळाली होती. मात्र आता राजकीय समीकरणं बदलली आहेत आणि भाजपसमोर मोठी अंतर्गत आव्हाने उभी राहिली आहेत. भोसरीमध्ये आता चौरंगी लढत होण्याची चिन्ह आहेत, त्यामुळे भोसरीचा वस्ताद कोण ठरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पुण्यातील एका सुशिक्षित दाम्पत्याला मुलींच्या आजारपणाचा फायदा घेऊन कोट्यावधी रुपयांना फसवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शंकर बाबा अंगात येत असल्याचं भासवून मुली बऱ्या होतील या आशेनं चौदा कोटींची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी पीडित दाम्पत्यानं News Uncut समोर आपली व्यथा मांडली आहे, पाहूयात.
कशा पद्धतीने ही सगळी फसवणूक झाली? कधीपासून तुम्ही दीपक खडकेच्या किंवा पंढरपूरकरच्या संपर्कात होता?
दोन हजार अठरापासून आम्ही संपर्कात आहोत. त्याच्या आधी आम्ही यू केमध्ये होतो, आमचं घर होतं तिथे. मुलींच्या याच्यासाठी आम्ही चांगल्या याच्यासाठी इंडिया इंडियामध्ये आलो होतो की चांगले व्हावं म्हणून. मोठी मुलगी माझी जी आहे ती तुम तुम्हाला दिसतेच आहे की ती मतिमंद आहे, अपंग आहे आणि छोटीला केसांचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यासाठी आम्ही वापस आलो होतो. त्या दरम्यान यांच्याशी भेट झाली, दीपक खडके, वेदिका पंढरपूरकर. त्यांनी आश्वासन दिलं होतं आम्हाला चांगले होईल म्हणून आणि एवढ्या याच्यात त्यांनी बरीच आमची फसवणूक केली वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये. पूर्ण मिळून तेरा ते चौदा कोटीचा आमचा आमचे पैसे त्यांना R T G S through, online through, आमची properties, F D, L I C सगळं सगळं गेलं आमचं.
उद्या जर आमचं काही बरं वाईट झालं तर आमच्या मुलींना राहायला घर नाही आहे. लहानीचं अजून शिक्षण व्हायचं आहे, ती बारावीत आहे, कुठे राहणार आहे तिला तर कळत नाही. आणि तिचं अजून शिक्षण व्हायचं, तिने कसं जगायचं पुढे, कसं जगायचं आम्ही,
चोवीस तास आम्हाला हिच्याकडे हिच्याबरोबर राहावं लागतं, आम्हाला सोडता येत नाही हो मुलींना. स्पेशल मुलांना सांभाळणं काही सोपं नाही.
कसं जगायचं?
आणि डिसेबिलिटी ॲक्ट खाली खूप.
आमचे पैसे मिळाले तर कसं जगायचं आम्ही?
आंबेगाव तालुक्यातील काठापूर बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी नितीन सीताराम ढोबळे यांना ऊसाचे विक्रमी उत्पादन मिळालंय. त्यांच्या शेतातील एका ऊसाला तब्बल पंचेचाळीस ते पन्नास ऊसाचे कांडे असून एकरी शंभर टनाहून अधिक ऊस उत्पादन अपेक्षित आहे. सध्या शेतात ऊस तोडणी सुरू असून हा ऊस पाहण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांनी गर्दी केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे प्राईममध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.